Yashwantrao Chavan सेंटरचे तत्कालीन सरचिटणीस माननीय शरद काळे साहेबांनी या आनंद मेळाव्याची सुरुवात केली होती. त्याला यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहेत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आभा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
की पूर्वी हा कार्यक्रम मुंबई प्रांतापुरता मर्यादित असे. यावर्षी तो संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा कार्यक्रम म्हणून आम्ही विस्तारित केलेला आहे आणि राज्यातून वेगळ्या ठिकाणाहून लोक या कार्यक्रमाला आलेले आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये ज्यांचा आपण कृतज्ञता सन्मान देऊन सत्कार करतो त्यांची निवड संपूर्ण महाराष्ट्रातून, म्हणजे अगदी कोल्हापूरपासून अकोल्यापर्यंत अशा संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातनं केलेली आहे. हा एक आवश्यक बदल या 25व्या वर्षाच्या निमित्ताने आपण केलेला आहे.
इथे सगळे जे दिग्गज आपल्याला दिसत आहेत, आपण इथे खालीसुद्धा जे बसले असतील, त्यांनी अनेक वर्षांपासून, मी म्हणेल 40 वर्षांपासून ही भूमिका स्वतः निभावलेली आहेत आणि खरे त्याचे त्यांनीच ती भूमिका सांगावी. आतमध्ये गेले 1-1.5 तास आमची चर्चा चालू होती आणि इतक्या काही नवीन माहिती कळायला मला समजली. हा आनंद मेळावा जो 1999 साली इथे सुरू झाला होता, तो साहेबांच्या I think वडिलांनी त्यांच्या आयडियामधून आपण इथे सुरुवात केली होती, चीफ जस्टिस चंद्रशेखर धर्माधिकारीजी, आणि तिथून ह्याची सुरुवात झाली. आज याला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. आत्तापर्यंत आजचे सन्मानार्थी जर आपण पकडले तर एकूण 70 आपले सिनियर सिटीजन्स आणि 5 संस्था ज्या या कार्यामध्ये झोकून काम करत आहेत आणि ते सुद्धा कधी आपल्या स्वतः रिटायरमेंटच्या नंतरची ही कामं आहेत. आपला क्रायटेरिया तसा आहे आणि याचा विचार 25 वर्षापूर्वी केला होता. मी आत्ता वाचलं आपला हॅपीनेस इंडेक्सचा जो तुम्हाला जर आयडिया असेल, I think most of you, UNनी जो हॅपीनेस इंडेक्स काढला तो I think तो 2012मध्ये, राईट सर, 2012मध्ये ह्याचं मोजमाप केलं. पण आपल्याला आधीच कळलं की आनंद, हॅपीनेस किती महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण हे 1999 सालीच याची सुरुवात केली. This is what visionaries do. पुढे काय लागणार आहे, याची काय पुढे गरज पडणार आहे, हे विजनरीजला लक्षात येतं, कारण ते अगदी जीव ओतून ऑब्झर्वेशन हे सगळं बघत असतात.
याचक नाही तर दाता होऊन उत्तम नागरिक होण्याचे प्रमाण देता यायला हवे. ज्येष्ठ नागरिक मेळाव्यात न्यायमूर्ती धर्माधिकारी यांचं मत. एखाद्या विशिष्ट ठिकाणी राहणारे रहिवासी आणि नागरिक यात एक फरक आहे. रहिवासी होणं ही काही मोठी गोष्ट नव्हे, तर तुम्ही उत्तम नागरिक आहात का हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरतं. माणसानं नेहमी याचकाच्या भूमिकेत राहण्यापेक्षा द्यायला शिकलं पाहिजे, तर त्या जगण्याला किंमत येते, असं मत मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी यांनी मांडले.
हा माझा प्रवास मोठा विस्मयकारक मला वाटतो. मी जेव्हा प्रथम या वास्तूत प्रवेश केला त्यावेळेला निर्मलाताईंसारखी लोकं तर होतेच, परंतु आदरणीय राजाभाऊ भोसले होते, डॉक्टर सुब्रमण्यम होते, नंतर शरद काळेजी आले. या सगळ्या मंडळींसोबत काम करताना मी कधी 65ला पोचलो हे मलाच कळलं नाही.
जो तारुण्यात म्हणायचं नसला तरी अतितारुण्यात, अगदी तारुण्यात नसला तरी उतारवयात तारुण्याच्या इथे जो प्रवेश झाला, त्यानंतर इतका मोठा प्रवास या संस्थेचा पण झाला, प्रतिष्ठानचा पण झाला आणि इथल्या उपक्रमांनाही अनेक वर्ष दशकं झाली. हे ज्येष्ठ नागरिक संघाचं जे काम आहे त्या सगळ्या नागरिकांना अभिवादन करायचं, नमस्कार करायचा, त्यांच्या योगदानाबद्दल आभार मानायचे आणि थोडंफार त्यांच्या ज्येष्ठांकडून त्यांचे कानही टोचायचे, असा हा उपक्रम इतकी वर्ष चालत होता. त्यालाही आज 25 वर्ष पूर्ण झाली. त्यातील आनंदाचा भाग असा की केवळ विरंगुळ्याचे क्षण विरंगुळा या ठिकाणी जावे असे नाहीत, तर जीवनातील आनंद तसाच द्विगुणित करण्यात यावा, तो टिकावा, हाचा हा प्रयत्न असतो. आणि आनंदाची बाब म्हणजे की इथे संपूर्ण महाराष्ट्र जोडलेला आहे. बऱ्याच वेळेला ज्येष्ठ नागरिकांना थोडीशी अवहेलना, थोडासा अपमान, बरीचशी खिल्ली असं सगळं सहन करावं लागतं. पण अशा प्रसंगी थोडं आत्मपरीक्षण पण करणं गरजेचं आहे. मला त्यानिमित्ताने प्लॅटोचं एक वाक्य आठवतं, Old age has a great sense of calm and freedom. When the passions have relaxed their hold, you have escaped not from one master but from many. असं का प्लेटो म्हणतो? कारण तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची शांतता आणि स्वातंत्र्य लाभतं. त्यावेळेला आपली ऊर्जा कमी होते असं नाही, आपल्याला जे काही बांधून ठेवत असतं ते बांधून आपलं ठेवण्यातलं जे सगळं जीवन राहतं, तसं जे आयुष्य जगतो आपण बंद कप्प्यातलं, त्यातून आपण मोकळे होतो.
Yashwantrao Chavan सेंटरच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आनंद मेळाव्यात ते बोलत होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वांना पुरस्कार देण्यात आले. ठाणे येथील विजया शिंदे स्वतःच्या पुढाकारातून मराठवाड्यात महिला संघटन वाढवून असंख्य सांस्कृतिक आनंद मेळाव्याचे आयोजन करणाऱ्या बीड येथील कमल बारुळे, समाजात एकता, न्याय आणि समतेचे बंध आपल्या कार्यातून विणणारे पुणे येथील ज्ञानेश्वर खरात, धरण क्षेत्रातील असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी कायद्याच्या चौकटीत राहून न्याय मिळवून देणारे कोल्हापूर येथील सोमनाथ गवस, गांधी आणि विनोबा भावे यांच्या पथदर्शी विचारांवर चालणारे अकोला येथील विनायक बोराळे यांना Yashwantrao Chavan राज्यस्तरीय ज्येष्ठ नागरिक कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच Yashwantrao Chavan राज्यस्तरीय ज्येष्ठ नागरिक संघ संस्था कृतज्ञता सन्मान जळगाव येथील ज्येष्ठ नागरिक संघास प्रदान करण्यात आला. फेस्कॉमचे अध्यक्ष अण्णासाहेब टेकाळे, मुंबईच्या माजी महापौर ॲडव्होकेट निर्मला सामंत प्रभावळकर, Chavan Centre च्या CEO Deepti Nakhale, Vijay Kanhekar, advocate Pramod Dhokle, Deepika Sherkhane यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या मेळाव्याच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात विविध गुणदर्शन, सुगम संगीत, नृत्य आदी उपक्रमात अनेक ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.